नमस्कार, मी तुम्हाला एका अशा प्रॉडक्टविषयी सांगायला इच्छुक आहे जे स्त्रियांकडे सबसे जास्त वापरला जातो, पण ज्याच्या वापराच्या विषयी स्त्रियांच्या पसंतीला खूप कमी महत्त्व दिला जातो. Arctic चा सिंक टॅप हा एक क्वार्टर टर्न टॅप आहे. सध्याच्या वेळा क्वार्टर टर्न टॅप सीपीमध्ये मिळतात. प्लास्टिक सिंक टॅप्स पण क्वार्टर टर्नमध्ये असतात, पण त्याचा नॉब फिरवायला खूपच कष्ट होते, कारण लीकेज अवॉइड करायला काही स्पेशल टेक्नॉलॉजी वापरलेली असते. पण Arctic चा क्वार्टर टर्न नॉब अशा पद्धतीने तयार केला आहे की लहान मुलं पण तो सहज फिरवू शकतात. यामध्ये फेदर टच टेक्नॉलॉजी वापरलाय. या फेदर टच फील मिळायचं मुख्य कारण म्हणजे याच्या आत वापरलेले हाय क्वालिटी इनर फिटिंग्स. Arctic च्या प्रत्येक बाथ प्रॉडक्टमध्ये खूपच उत्तम क्वालिटीचे पार्ट्स वापरले जातात. त्याचप्रमाणे स्पाउटचा साईज पण एक विशेष विषय आहे. Arctic चा स्पाउट खूप मोठा आहे, ज्यामुळे वॉलवर फिट केल्यानंतर तो सिंकपर्यंत मॅक्सिमम डिस्टन्स कव्हर करतो. हा स्पाउट फक्त एकाच बोटाने फिरवता येऊ शकतो. Arctic चा सिंक टॅपची अजून एक खासियत म्हणजे त्याचा फोम फ्लो. या फोम फ्लोमधून पाणी फोमसारखा बाहेर येतो. जर आत काही ब्लॉकेज असेल तर तो सहजपणे काढता येतो, धुता येतो, साफ करून परत बसवता पण येतो. म्हणूनच या प्रॉडक्टवरील कंप्लेंट्स खूपच कमी आहेत. Arctic या प्रॉडक्टला तीन वर्षांची वॉरंटी देतो. Arctic ची वॉरंटी ही रिप्लेसमेंट वॉरंटी आहे. कोणताही कंप्लेंट असेल तरी कंपनी तुम्हाला शंभर टक्के नवी प्रॉडक्ट देते. Arctic खूप साऱ्या रंगात अवेलेबल आहे: Sea shell, blue, yellow, green, white. Arctic चा सिंक टॅप हे सगळ्या रंगात उपलब्ध आहे. Arctic चे सगळे प्रॉडक्ट्स भारतभरात मिळतात. तुम्ही इंडियामधील कोणत्याही ठिकाणी Arctic चे प्रॉडक्ट्स ऑनलाईन किंवा ऑफलाईन घेऊ शकता.